RPI आणि इतर सर्व मित्र पक्षांचे आपले अधिकृत उमेदवार माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांच्या निवडणूक कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, खरं तर ज्यांच्या करकमलानं या निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे, असे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्राचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, या ठिकाणी मुद्दामून उपस्थित असलेले आपले उमेदवार खासदार साहेब, जिल्हा बँकेचे चेअरमन गायकर साहेब, माजी आमदार वैभवराव पिचड, शिवसेनेचे संपर्क प्रमुख भाऊ चौधरी साहेब, माननीय राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, बीजे देशमुख, शिवसेनेचे संपर्क प्रमुख बाजीराव शेठ दराडे, माननीय सीताराम पाटील देशमुख, भाजपचे तालुका अध्यक्ष यशवंत अण्णा आबाळे, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस सीताराम पाटील भांगरे, शिवसेनेचे तालुका प्रमुख संजय वाकचौरे, मनसेचे तालुका प्रमुख दत्ता नवले, खरं तर सर्व मान्यवर, महिला आघाडीच्या सर्व अध्यक्षा, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शरदराव चौधरी, सर्व उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर, कोणाचा नामोल्लेख राहिला तर थोडी दिलगिरी व्यक्त करतो, कारण नामदार साहेब आणि खासदार साहेबांना अजून दोन निवडणूक कार्यालयाचे उद्घाटन करायचे. खरं तर दोनचा टायमिंग कोपरगावच्या कार्यालयाचा आहे, त्यामुळं फार या ठिकाणी आपण वेळ घेणार नाही. माननीय नामदार साहेबांना आणि खासदार साहेब उमेदवार या दोघांनाही बी आम्ही अकोला तालुक्याच्या वतीनं माननीय मधुकरराव पिचड साहेब असतील, वैभवराव पिचड असतील, या ठिकाणी तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे असतील, जिल्हा बँकेचे चेअरमन माननीय गायकर साहेब असतील आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, मनसे, RPI, Rashtrawadi Congress पक्ष या सगळ्या संघटनेच्या वतीनं मी खरं तर या दोन्ही नेत्यांना मी या ठिकाणी आश्वासित करतो का आमच्या अकोला तालुक्यात सुद्धा येणाऱ्या 13 मेले जी काही लोकसभेची निवडणूक होत आहे त्या ठिकाणी सुद्धा अकोला तालुक्यातून भरमसाठ अशा चांगल्या मताधिक्यानं या ठिकाणी धनुष्यबाणाला मतदान होणार आहे. आणि या तालुक्यात सुद्धा खरं तर नरेंद्रभाई मोदी या देशाचे पुन्हा पंतप्रधान व्हावेत म्हणून याही तालुक्याला खरं तर आस लागलेली आहे. खरं तर नामदार साहेब, दोन गोष्टी सांगून मी माझे प्रास्ताविक संपवणार आहे. या ठिकाणी व्यासपीठावर वैभवराव बसलेले आहे आणि म्हणून आमच्या अकोला तालुक्यातल्या आदिवासी बांधवांना या मोदी साहेबांमुळं प्रचंड असा आनंद झालेला आहे. तो आनंद याच्यासाठी आहे का या देशात देश स्वतंत्र झाल्यानंतर या देशातलं जे सर्वोच्च पद आहे ते एका आदिवासी महिलेला मिळालं आणि म्हणून द्रौपदी मुर्मूंसारख्या एका साध्या विधवा महिलेला, स्त्रीला या ठिकाणी देशाचं सर्वोच्च पद खरं तर नरेंद्रभाई मोदींमुळे म्हणा किंवा भारतीय जनता पार्टीच्या सरकारमुळे या ठिकाणी मिळालं आणि त्याचा आनंद या आमच्या आदिवासी भागाला निश्चित झालेला आहे. दुसरी गोष्ट, आमच्या एक आदिवासी अकोला तालुक्याची भूमिपुत्री असलेल्या आमच्या राहीबाई पोपेरेंना सुद्धा पद्मश्री पुरस्कार याच सरकारमध्ये मिळाला. आणि एक ना अनेक, खरं तर विकासाचे अनेक मुद्दे आहेत. आम्ही काल सुद्धा अनेक आमच्या बाईटमध्ये सुद्धा मी काल आबा मंडिकांच्या चॅनलला बाईट देताना सुद्धा सांगितलं, लोक जे चर्चा करतात ना विरोधक का भाऊसाहेब वाकचौरेंचं खूप काम चांगलं आणि त्यांचा खूप संपर्क चांगला. अहो ते 2009ला निवडून आले, 2014ला काँग्रेसकडून उभे राहिले. मग त्यांचा जर इतका विकास आहे, त्यांचा एक एवढा संपर्क आहे, 2014ला ते का पडले? 2019ला पुन्हा ते अपक्ष उभे राहिले. त्यांना सगळ्या मतदारसंघात फक्त 30,000 मतं मिळाले. मग तुमचा विकास, तुमचा संपर्क गेला कुठं? आणि म्हणून आपल्या या लोखंडे साहेबांनी या अकोले तालुक्यात भरपूर अशी कामं दिली. 250-300 कोटीचे कामं खासदार साहेबांच्या माध्यमातून खरं तर या तालुक्याला मिळाली. आणि मी कालही स्पष्ट केलं, खरं तर नरेंद्रभाई मोदींनी या ठिकाणी स्थानिक विकास निधी लोकप्रतिनिधींना देण्यापेक्षा एक सेंट्रलाइज केली यंत्रणा. आणि तुम्ही बघा, जलजीवनला कोट्यवधी रुपयाचे काम, आपल्या तालुक्यात हजारो कोटीचे काम जलजीवनचे चालू आहे. आपल्या तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांना की शेतकरी सन्मान योजना मिळतात. अनेक योजना या ठिकाणी नरेंद्रभाई मोदींनी सेंट्रलाइज करून जी काही डीबीटी योजना आणली, म्हणजे कोणती योजना करायची त्याच्यावर ते भ्रष्टाचार करणार, त्याच्यापेक्षा थेट त्या लाभार्थ्याला त्याच्या खात्यावर जे काही निधी जाणार आहे. आणि म्हणून डीबीटी सारखं सेंट्रलाइज केल्यामुळं खरं तर नरेंद्रभाई मोदींनी अनेक खासदारांना थोडा तसा विकासाला कमी निधी होता, परंतु सेंट्रलाइज केल्यामुळे या देशाचा मित्रांनो विकास झाला. आपण कोरोनाच्या काळात बघितलं, नुसतं या भारत देशालाच नाही तर जगाला लस पुरवली. आणि म्हणून या ठिकाणी जगाला लस पुरवली, त्यामुळं मोफत लस करून या कोरोनाच्या या संकटात मोदींनी आपल्याला वाचवलं. अनेक योजना सारख्या सांगा, तुमच्या राम जन्मभूमी अभियान असू दे, 370 कलम असू दे, आणि जगात या भारताचा दबदबा कोणी वाढवला असेल तर नरेंद्रभाई मोदींनी खरं तर वाढवला. आणि म्हणून तुम्ही आम्ही या भारत देशाचे देशवासीय खूप भाग्यशाली आहोत का आपल्याला देशाचं नेतृत्व करणारा असा कणखर नेता मिळाला का त्यांनी भारताची मान जगात उंचावली. आणि म्हणून पुन्हा एकदा या 2024ची जरी निवडणूक असली तर पुढच्या 50 वर्षाचं नियोजन, विकासाचं विजन घेऊन नरेंद्रभाई मोदी काम करणार आहे. एक मुद्दाच मी स्पष्ट करून माझं भाषण प्रास्ताविक संपवणार आहे. खरं तर विरोधक मुद्दा काय म्हणतात का भाजप आणि मोदी संविधान संपवणार आहे, संविधान धोक्यात आणलंय. तुम्ही कालची पुण्याची सभा नरेंद्रभाई मोदींची जर ऐकली असेल तर नरेंद्रभाई मोदी त्या सभेत असं म्हणाले का मला बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान ईश्वरापेक्षा श्रेष्ठ वाटतं, श्रेष्ठ आहे असं ते म्हणाले. तुम्ही नरेंद्रभाई मोदींची जेव्हा पहिल्या दिवशी संसदेत गेले, तुम्ही बघितलं असाल टीव्हीवर, या जगातला एकमेव असा पंतप्रधान आहे का संसदेत जाण्यापूर्वी त्या संसदेला नतमस्तक झाला. खरंच संसद ही सार्वभौम अशी संसद आहे, देश सेवा करण्याचं ते पवित्र असं मंदिर आहे. आणि म्हणून त्या पवित्र मंदिरात जाण्यापूर्वी देशातला पहिला पंतप्रधान असा आहे का त्यांनी संसदेत जाण्यापूर्वी त्या पायऱ्यांचं नतमस्तक केलं. त्याच दिवशीच्या भाषणात नरेंद्रभाई मोदींनी सांगितलं, या संविधानाला धक्का लागणार नाही, या देशात, या जगात सूर्य, चंद्र, तारे आहे तोपर्यंत या संविधानात धक्का लागणार नाही. आणि या ठिकाणी जे काही आपल्या विरोधात जे भूलभुलया करू राहिले, संविधान धोक्यात, अरे आपल्या लोकांनी ठणकावून सांगितलं पाहिजे. सोशल मीडियाला आपल्या लोकांनी आता ऍक्टिव्ह झालं पाहिजे आणि संविधान धोक्यात आहे त्यांना सगळ्यांना आपण सांगितलं पाहिजे. आणि याच बाबासाहेब आंबेडकरांचा अनेक वेळा पराभव या काँग्रेस पक्षाने केला. कधी लोकसभेत या बाबासाहेब आंबेडकरांना याच काँग्रेसवाल्यांनी जाऊन दिला नाही, परंतु जेव्हा भाजपचं सरकार आलं, नरेंद्रभाई मोदी या देशाचे पंतप्रधान झाले, इंदू मिलचा प्रश्न एका मिनिटात मिटवला. 3000 कोटीची जमीन इंदू मिलची ती बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी या देशात नरेंद्रभाई मोदींमुळे इंदू मिलची जागा बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी मिळाली. नरेंद्र मोदींनी एक पंचतीर्थ सूत्री विकसित केली का ती विकसित कोणती केली तर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मगाव असेल, मऊ असेल, नागपूरची दीक्षाभूमी असेल, इंदू मिलची जागा असेल, इंग्लंडच्या घरात बाबासाहेब आंबेडकरांनी अभ्यास केला आणि ते राहिले, तो घर विकत घेऊन त्या इंग्लंडला सुद्धा बाबासाहेबांचं खरं तर स्मारक या ठिकाणी केलं. आणि म्हणून दलितांसाठी अनेक कामं, अनेक योजना नरेंद्रभाई मोदींनी केला. तुम्हाला आठवत असेल, 2014ला पहिल्यांदा पंतप्रधान झाले. पंतप्रधान झाल्यावर जेव्हा राष्ट्रपतीची निवडणूक आली तेव्हा या देशात पहिला राष्ट्रपती दलित या नरेंद्रभाई मोदींनी आपल्या रामनाथ कोविंदांना केलं. मग ते असं म्हणले नाही मी कशाला दलितांना करू. आणि म्हणून दलित, सवर्ण किंवा आदिवासी असा कोणताही भेदभाव न करता या देशातला दलित महत्वाचा, या देशातला आदिवासी महत्वाचा हा केंद्रबिंदू मानून नरेंद्रभाई मोदींचा खरं तर कारभार चालू आहे. आणि म्हणून या ठिकाणी माननीय लोखंडे साहेब निवडून येणार आहे. माननीय पालकमंत्री स्टेजवर आहे, पालकमंत्र्यांना मी विनंती करणार आहे, आमच्या तालुक्यात मतं मागायला आम्हाला जाताना नामदार साहेब एक दोन तीन गोष्टी आम्ही तुम्हाला सांगणार आहे, त्याची पूर्तता तुम्ही करावी. आमच्या तालुक्यात जो काही या तालुक्यात 100 TMC पाऊस पडतो, त्याच्यातला बराचसा पाणी समुद्राला वाहून जातं आणि म्हणून पश्चिमेला वाहून जाणारं पाणी ते पूर्वेकडे जर वळालं तर आमचा आढळा विभाग जिवंत होईल, आमचा प्रवरा विभाग जिवंत होईल, आमचा मुळा कायमस्वरूपी जिवंत होईल. आणि म्हणून नामदार साहेब एकनाथराव शिंदे असेल, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील, या तिन्ही नेत्यांचं जे स्वप्न आहे का समुद्राला जाणारं पाणी वळवायचं आहे. आणि मी माननीय नामदार साहेब विखे पाटलांना विनंती करणार आहे, तुम्ही या कामात जातीनं लक्ष घालून याला टोकन मिळवून याचा आता सर्वे झालेला आहे, तर तातडीनं जर हे काम झालं तर आपल्याला अतिरिक्त पाणी आपल्या या अकोला तालुक्याला मिळेल आणि त्याच्यातही लक्ष घालावं. खरं तर पालकमंत्री महोदयांनी या तालुक्यात अनेक कामं केली. पालकमंत्री महोदयांना मी अकोला तालुक्याच्या सर्व नगरवासियांना, सगळ्या नागरिकांच्या वतीनं पालकमंत्र्यांना मनापासून धन्यवाद एवढ्यासाठी देणार आहे. देश स्वतंत्र झाल्यानंतर या तालुक्यात पहिल्यांदा पंतप्रधान अकोल्याच्या भूमीवर पाय ठेवला आणि पहिले पंतप्रधान नरेंद्र मोदी या अकोला तालुक्याच्या भूमीवर आले. याच्या आधी एकही पंतप्रधान आले नव्हते. आणि ते सगळं खरं तर श्रेय कोणाला द्यावं लागेल तर ते नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब असतील, या दोन्ही नेत्यांनी आपल्याला खरं तर ते भाग्य मिळवलं आणि निळवंड्याचं जे काय लोकार्पण सोहळा झाला त्याला समक्ष नरेंद्र मोदी भाई आले. त्या स्वागताला वैभव भाऊ आम्ही त्या ठिकाणी होतो, सीताराम भांगरे होते, आमचा ऊर भरून आला. कारण हा जगातला एवढा विश्व मोठा विश्व नेता आणि बघा, जगात सगळ्यात विश्व नेता, सगळ्यात महान नेता कोण असेल तर नरेंद्र मोदी आहे. जगात कोणत्याही देशात जाऊ द्या, त्यांची वाट बघतात. ज्या देशांनी त्यांना विजा नाकारला त्या देशात आज पाय घड्या घालतात आणि नरेंद्र मोदींचं स्वागत करतात. आणि म्हणून जगात आज नरेंद्र मोदींका वेगळ्या नजरेने पाहतात. G20चे त्यांना अध्यक्ष केलं. या ठिकाणी जो काही काही देशांचा समूह आहे त्याचा अध्यक्षपद सुद्धा, यजमान पद सुद्धा आपल्या नरेंद्र मोदींना मिळालं. मी शेवटचा मुद्दा सांगून माझं प्रास्ताविक संपवतो. मित्रांनो, युक्रेनचं युद्ध चालू होतं. युक्रेनच्या युद्धात तुम्ही बघितलं, त्या ठिकाणी त्या दोन्ही देशांना वाटायचं कोणी समेट घालावा, तर नरेंद्रभाई मोदींनी समेट घालावा म्हणून त्या दोन्ही देशांना वाटायचं. तुम्ही बघा, नुसतं युक्रेनचंच नाही, या भारत देश सोडून इतर देशात कोणत्याही भारतीयाला अडचण येऊ द्या, अरे त्यांच्या डोळ्यासमोर नरेंद्र मोदी दिसतात. आणि म्हणून युक्रेनमध्ये सुद्धा जे काही लोक भारताचे अटकले होते ते सुखरूप का पोहोचले? त्यांनी फक्त आपला भारताचा तिरंगा हातात घेतला आणि एअरपोर्टवर गेले. अरे असे दोन पाकिस्तानचे विद्यार्थी आपल्या भारताच्या विद्यार्थ्यांबरोबर अडकले. अरे ते पाकिस्तानचे विद्यार्थी म्हणाले, अरे आम्ही कसं जायचं? तर ते आपले विद्यार्थी म्हणाले भारतातले, तुम्हाला जर सुखरूप जिवंत एअरपोर्टवर यायचं असेल तर भारताचा झेंडा हातात धरा, तुम्ही सुखरूप एअरपोर्टवर या. आणि त्या विद्यार्थ्यांनी भारताचा झेंडा हातात धरला आणि सुखरूप त्या एअरपोर्टवर आले. इतकी मोठी ताकद नरेंद्रभाई मोदींनी या जगात निर्माण केली. आणि म्हणून ही निवडणूक वाकचौरे म्हणून, वाकचौरे किंवा लोखंडे साहेबांची नाही, लोखंडे साहेबांना खासदार करायचं म्हणून नाही, तर ज्या नरेंद्र मोदींसाठी त्या सभागृहात नरेंद्र मोदींच्या बाजूला जो वर हात करणार आहे त्या उमेदवाराला आपल्याला संसदेत पाठवायचं आहे. आणि तो वर हात करणारा माणूस आहे माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब. आणि म्हणून कोणाच्या मनात काही असू द्यात, लोखंडे साहेबांना आम्हाला सभा मंडप दिला नाही, आम्हाला रस्ता दिला नाही. अहो, ही नंतरची कन्सेप्ट झाली. खरं खासदार कशाला असतात माहितीये का? खासदार जातात कायदे मंडळ म्हणून कायदे करायला. या देशाची सुरक्षा असेल, या देशातली आंतरराष्ट्रीय धोरणं असू दे, या देशातली आर्थिक धोरणं असू दे, याच्यासाठी खासदार निवडले जातात. पण लोकांच्या संकल्पना बदलत चालल्या. लोकांना वाटलं रस्ता केला पाहिजे, सभा मंडप केला पाहिजे, खरं तर तेही केलं पाहिजे. ते आपल्या खासदार साहेबांनी केलंय आणि इथून पुढेही ते करणार आहे. आमच्या परिसरात या तालुक्यात अनेक कामं खासदार साहेबांनी केले, पण साहेबांनी काय केलं? थाळाभर केलं, पण राळाभर सुद्धा सांगितलं नाही. आणि त्या भाऊसाहेब वाकचौरे राळाभर केलं, थाळाभर सांगतोय आता. आणि म्हणून आपण सुद्धा सकारात्मक दृष्टीनं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सक्रिय, पॉझिटिव्ह आणि एक आक्रमकपणानं या निवडणुकीला सामोरं जायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्याला सोशल मीडियावर ऍक्टिव्ह व्हावं लागेल आणि आपला विजय आपल्या हातात आहे. त्याला मेला आम्ही या तालुक्याच्या वतीनं माननीय राधाकृष्ण विखे पाटील आणि स्वतः उमेदवार खासदार सदाशिवराव लोखंडेंना आमच्या पूर्ण तालुक्यांच्या वतीनं, महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या वतीनं आश्वासित करतो का यावेळेस निश्चित आम्ही या तालुक्यातून आघाडी देऊ. एवढं बोलतो माझं प्रस्ताव.